शेवगाव येथे स्थानिक महिलांच्या कला आणि सांस्कृतिक वारशाचा जागर करणाऱ्या शेवगाव फेस्टिव्हल 2025चा प्रथम सत्र सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित या भव्य सोहळ्याचे उद्घाटन डॉक्टर सौ प्रीती प्रशांत सांगडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या सोहळ्याला प्रमुख अतिथी शेवगाव तहसीलदार प्रशांत सांगडे आणि मुख्याधिकारी नगर परिषद शेवगाव विजयाताई घाडगे यांच्या उपस्थितीत लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, शेवगाव येथे कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे निमंत्रक आणि प्रमुख मान्यवर यामध्ये विविध क्षेत्रांतील प्रतिष्ठित व्यक्तींचा समावेश आहे. तसेच नारी शक्ती महिला बचत गट, हिरकणी महिला बचत गट, सावित्री महिला बचत गट, इनरव्हील क्लब या महिला संघटनांचा विशेष सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाचे आयोजक संजय बोरुडे व सीमा बोरुडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाला.